नमस्कार, Soni's kitchen and व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, थंडी चालू होत आहे आणि थंडीमध्ये बऱ्याच मैत्रिणींचे गुडघे दुख, कुठं सांधे दुख असे चालू होतं. तर आज मी तुमच्यासोबत घरच्या घरी असा रामबाण उपाय म्हणून मुखवास तयार करणार आहे. अगदी घरच्या साहित्यात हे तयार होतं आणि एकदम कमी वेळात झटपट आपला छान असा मुखवास तयार होतो. तर त्यासाठी इथं मी पन्नास ग्रॅम एवढी बडीशेप घेतलेली आहे. तर इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार क्वांटिटी कमी जास्त करू शकता. काळे मीठ घेतलेलं आहे, जवस घेतलेले आहेत, तीळ घेतलेले आहेत आणि ओवा घेतलेला आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला हे सर्व जिन्नस आहेत ना ते भाजून घ्यायचे आहेत. तर भाजण्यासाठी सुद्धा इथं मी लोखंडी तव्याचा वापर करणार आहे. तुम्ही इथं कढई वापरू शकता, तवा वापरू शकता. तर आधीच तवा मी गरम करून घेतलेला आहे. आता सर्वप्रथम आपल्याला ही बडीशेप आहे ती घालून घ्यायची आहे. तर बडीशेप इथं मी स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि बडीशेप आपल्याला छान अशी मंद आचेवरच खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. फुल गॅस करायचा नाही. बडीशेप घ्यायचे महत्त्व म्हणजेच बडीशेप खाल्ल्याने काय होतं, आपला जो तोंडाचा वास असतो ना तर तो नाहीसा होतो आणि पचनक्रिया पण व्यवस्थित अशी होते. त्याच्यामुळे रोज जेवण झाल्याच्या नंतर बडीशेप ही थोडी एक चमचा तरी खाल्लीच पाहिजे. तर आता बघू शकता अशा प्रकारे खरपूस आपल्याला बडीशेप आहे ती भाजून घ्यायची आहे. फुल गॅस करायचा नाही, जेवढी तुम्ही कमी गॅसवर भाजाल ना तेवढी तुमची छान अशी बडीशेप आहे ती भाजून होईल. आणि घेताना आपल्याला बडीशेप बारीक अशी घ्यायची नाही, बारीक असते ती कडवट असते, जरा अशी मोठी असते ना तीच घ्यायची आहे आणि हिरवी बघून घ्यायची आहे. तर चला आता मी जी बडीशेप आहे ती छान असे मंद आचेवर भाजून घेते आणि व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू शेवटपर्यंत नक्की बघा. आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल ना तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. बडीशेप ही खरपूस अशी भाजून झालेली आहे. आता बडीशेप आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि सेम त्याच आता तव्यामध्ये आपण जे जवस घेतलेले होते ना तर ते पण घालून घ्यायचे आहेत. जवस पण आपल्याला छान असे तडतडेपर्यंत फुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही कच्चे खायचे असतील ना तुम्ही कच्चेसुद्धा खाऊ शकता, पण भाजल्यावर छान अशी टेस्ट लागते. आणि जवसचे पण महत्त्व तुम्हाला माहितीच आहे. जवस खाल्ल्याने आपले जे सांधेदुखी असते ना ते पण कमी होते आणि आप जे फॅट वाढलेले असतात ना ते सुद्धा कमी होतात. म्हणजे आपले वजन कमी करण्यास हे जवस मदत करते. आणि थंडीमध्ये जवस खाल्लेच पाहिजेत, उष्ण असतात जवस, त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही जवसाचा सुद्धा बडीशेपमध्ये वापर करा. आता जवस हे छान असं खरपूस भाजून घ्यायचे आहेत. जवस पण छान असे खरपूस भाजून झालेले आहेत. आता हे जवस पण आपण काढून घेऊया. तर बघू शकता अशा प्रकारे फुटलेले आहेत. आता हे काढून घेतल्याच्या नंतर सेम त्याच आपल्याला तव्यामध्ये जे तीळ घेतलेले आहेत ना तर ते घालून घ्यायचे आहेत. आणि तीळ आणि ओवा मी एकसोबतच भाजून घेते, कारण दोन्ही जिन्नस आहेत त्याला सेमच वेळ लागतो भाजायला, त्याच्यामुळे मी दोन्ही एकसोबतच घालून भाजते. जर का तुम्हाला जास्त क्वांटिटीची करायची असेल ना तर तुम्ही याच्याच प्रमाणात घेऊ शकता. तर इथं मी पन्नास ग्रॅम बडीशेप घेतलेली आहे, वीस ग्रॅम जवस घेतलेला आहे आणि त्याच्या निम्मं तीळ घेतलेलं आहे आणि त्याच्या निम्मं ओवा घेतलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि जे काळं मीठ असतं त्याच्याऐवजी तुम्ही जे आपलं रोजचं मीठ असतं ना ते सुद्धा वापरलं तरी चालेल. पण काळं मीठ घातल्यामुळे काय होतं, अजून छान अशी त्याला टेस्ट येते, चांगली अशी कुरकुरीत होण्यास मदत होते. आता इथं आपल्याला कमी गॅसवर हे जवळ जे आपण तीळ आणि ओवा घातलेला आहे तो पण भाजून घ्यायचा आहे. तर तिळाने पण काय होतं, आपले जे हाड असतात ना ते बळकट होण्यास मदत होते. तीळ पण खाल्लेच पाहिजे थंडीच्या दिवसामध्ये. आणि ओवा पण खाल्ल्यामुळे काय होतं, जे पण आपण जेवण वगैरे करतो ना तर ते पचण्यास मदत होते. त्याच्यामुळे ओवा पण आवश्यक तुम्ही ह्या बडीशेपमध्ये किंवा मुखवासमध्ये त्याचा समावेश करा. तर चला आता जे ओवा आणि जे तीळ आहेत ना ते छान असं खरपूस कमी गॅसवरच मी भाजून घेते. ओवा आणि तीळ आहे ते पण छान असे भाजून झालेले आहेत. आता हे पण आपण त्याच प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे सर्व जिन्नस भाजून झालेले आहेत, एकत्रच केलेले आहेत. आता परत आपल्याला ह्याच तव्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आहेत, कारण सर्व जिन्नस आहेत ते भाजून झालेले आहेत. फुल गॅस केला तर एकदम करपू शकतील. आता इथं आपल्याला कमी गॅसवरच हे ठेवायचे आहेत. आणि जे आपण मीठ घेतलेलं होतं ना तर त्याच्यात एक थोडंसं नॉर्मल पाणी घालायचं आहे, म्हणजे एक टेबलस्पून असतं आपलं खायचं टेबलस्पून चमचा, त्याने आपण त्यात पाणी घालायचं आहे. जास्त पण पाणी घालायचं नाही, थोडंसंच घालायचं आहे, नाहीतर जास्त वेळ लागेल ते खरपूस होण्यासाठी. तर बघू शकता मी एक चमचे एवढे याच्यात पाणी घातलेलं आहे. आता हे मिठाचं पाणी आहे ते आपल्याला बडीशेपवर घालायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जे पाणी घातलेलं आहे, जे ओलावा असतो ना बडीशेपचा, तो आपल्याला पूर्ण असा घालवायचा आहे. चांगली कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवा, तुम्ही बंद केलं तर चालेल. आपला तवा जो असतो गरमच असतो, त्याच्यावर अर्धा तास अशीच ठेवली ना तरीसुद्धा चालेल, पण जरा थोडीशी ओलसरपणा जाईपर्यंत फक्त हलवून घ्या. इथं अशा प्रकारे भाजून झालेले आहे, पाणी पूर्ण आटलेलं आहे. तर आता पाच मिनटं मी असंच ह्या तव्यामध्ये ठेवून देते आणि नंतर आपल्याला थंड झाल्यावर एका भरणीमध्ये, काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवायचे आहे. तर आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. मस्त अशी खरपूस आपली तर ही बडीशेप आहे ती भाजून झालेली आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. ज्यावेळेस थंड होईल ना त्यावेळेस तुम्ही काचेच्या भरणीमध्ये, स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवू शकता. आणि संपेपर्यंत मस्त अशी कुरकुरीत राहते. फक्त हवाबंद डब्यामध्ये ठेवायची आहे. रोज जेवणानंतर एक चमचा ही बडीशेप खाल्ली ना थंडीमध्ये तर खूप छान त्याचे फायदे असे होतात. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.